रस्त्याच्या वादावरून पंतप्रधान ग्राम सडक योजनेचे काम पडले बंद, तर नागरिकांना व शाळेतील मुलांना शाळेत येण्या-जाण्यास होत आहे अडचण. त्यामुळे चांदवड तहसीलदार यांना दिलेले निवेदन. दिनांक 15 जून 2024 पासून शैक्षणिक वर्ष 2024 ते 25 यासाठी शैक्षणिक शाळा व कॉलेज चालू झाले असून मात्र खडकजांब ते वडनेर भैरव या 5 किलोमीटर पंतप्रधान ग्राम सडक योजना या रस्त्याचे काम चालू असून मात्र पुढे रस्त्याची वहिवाट असताना देखील सामनेवाले शेतकऱ्यांनी रस्त्यात अडथळा आणल्यामुळे रस्त्याचे काम पडले बंद. तसेच येण्या-जाण्यासाठी रस्त्यामध्ये चारी खोदून रस्ता अडवलेला असल्यामुळे तेथील नागरिकांना व शाळेतील विद्यार्थ्यांना येण्या-जाण्यासाठी रस्त्याची अडचण होत असल्यामुळे त्यांनी चांदवड तहसीलदार यांना दिले निवेदन. असलेला रस्ता खुला करून द्यावा असे म्हटले आहे. तर निवेदनावर आदिनाथ निलेश गुंजाळ इयत्ता 8वी, आरोप जनार्दन गुंजाळ इयत्ता 3री, अमृता निलेश गुंजाळ इयत्ता 4थी, पूनम रावसाहेब गुंजाळ इयत्ता 9वी, अक्षय भास्कर गुंजाळ TYBA, Roshan Bhaskar Gunjal ITI Chandwad यांनी स्वतःहून तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. त्याचप्रमाणे जनार्दन अशोक गुंजाळ, भास्कर पुंडलिक गुंजाळ, अशोक एकनाथ गुंजाळ, अशोक गुंजाळ यांनी अधिक माहिती दिली.
हा रस्ता इथपर्यंत आला, मंदिरापर्यंत आलेला आहे.
9 वर्षापूर्वी
9 वर्षापूर्वी तो रस्ता झालेला आहे आणि जुना वहिवट मंदिरापासून आहे. तो अडवल्यामुळं इकडच्या साईडनं 12 गट नंबरमध्ये 612 गट, 612 गट नंबरमधून आलेला आहे. तो आज बंद केलेला आहे. चाऱ्या मारल्या, इथं चारी मारली आणि खालतील्या साईडनं दोन्ही साईडनं चाऱ्या मारलेल्या आहे. आणि त्याच्यानंतर उपसरपंच इथं येऊन बी त्यांनी तलाठी आणि सर्कल अधिकारी त्यांनी असं मोकळा केलेला नाही. त्यांनी सांगूनही बी ती आपली हे केली नाही, त्यांनी बुजवलेली नाही आहे.
रस्ता मोकळा केला का?
हा रस्ता मोकळा केलेलाच नाही आहे त्यांनी.
कोणी केला? कोणी?
आपला सर्कल यांनी आपली तलाठी जाते आणि त्यांनी सांगूनही बी वहिवटी जो शेतकरी आहे त्यांनी तो पूर्ण केलेला नाही.
सदर
तलाठी सर्कल यांनी सांगून.
सांगून सुद्धा, शेतकऱ्याला सांगून सुद्धा त्यांनी.
9 वर्षापूर्वी पहिल्या ग्रामपंचायतीच्या अधिकारात त्यांनी तो सर्वे करून केला. तर तो रस्ता तिथपर्यंत त्या अर्ध्या घाटापर्यंत फक्त 400 फूट रस्ता हा 612 मधला सदर मध्ये बंद केला.
612.
त्याच्यानंतर ग्रामपंचायतनं वॉटर सप्लाय करता वॉटर सप्लायपर्यंत रस्ता काढून दिला. तो रस्ता त्यांनी परत बंद केला, चाऱ्या मारून टाकल्या. सदरू
ही गाडी गाडी.
येणारा रस्ता हा 9 वर्षापूर्वीच केला. आणि जे लाभार्थी आहे त्या लाभार्थ्यांनीच तो बंद केलेला आहे. जे त्या रस्त्याचा लाभ घेऊ राहिले ते, कारण त्या तिथून चारीनं खाली निघून जात्या.
हा रस्ता वहिवाटी पहिल्यापासून नाही का?
हां, हा आज पहिला सर्कल चालत त्यांनी तहसीलनंच मोकळा केला होता, पण इथं मोकळाच केला नाही.
अहो, ग्रामपंचायतीला
त्यांचे हित पहिले 9 वर्षापूर्वीचे त्यांचे असलेले हितसंबंध ते इथं आले, आजपर्यंत आले.
काय नाव बाबा?
अशोक एकनाथ गुंजाळ.
वडनेर भैरव ते खडकजांब हा रेकॉर्ड असलेला रस्ता, त्यानंतर बऱ्याच दिवसानंतर त्याला आता पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून त्याला मंजुरी मिळालेली कामाची. परंतु वडनेरपासून ते आज खडकजांब हद्दीपर्यंत म्हणजे काजळी नदीपर्यंत जवळजवळ हा रस्ता तिकडून पूर्ण काम त्याचं होत आलेलं आहे. तर तिथून पुढे इथं अडचण आलेली आहे. काजळी नदीपासून तर आपल्या 300 फूट अंतर आहे जवळजवळ आपल्या खडकजांब रस्त्याला. तर तिथे संबंधित शेतकऱ्यांनी तो रस्ता बंद केलेला आहे. तर त्याचं म्हणणं काय ते प्रशासनाने ऐकून घ्यावं आणि या संबंधित शेतकऱ्यांची जी अडचण आहे ती तात्काळ प्रशासनाने दूर करावं, कारण ते अत्यंत दयनीय परिस्थिती झालेली आहे. शाळेतील मुलांना तिथून ये जा करायला रस्ता नाही, मोटरसायकल जात नाही, तर संबंधित शेतकऱ्यांनी पलीकडच्या जावं कसं रस्त्याने यावं कसं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यात आता पावसाळे दिवस सुरू झालेले आहे. शेतीमाल करायचा तो काढायचा कसा बाहेर, एखादी घटना घडली अपरित, त्यानंतर वृद्ध महिला वृद्ध पुरुष आहेत त्यांचा दवाखान्याचा प्रश्न उद्भवला, त्यानंतर किंवा गरोदर महिला असतात त्यांचा दवाखान्याचा प्रश्न उद्भवला, तर या ऐन वेळेला करायचं काय? तर या झालेली हानी किंवा एखाद्या झालेला अचानक घटना याला जबाबदार कोण असेल हे प्रशासनाने लवकरात लवकर ओळखून याची कार्यवाही करून हा रस्ता मोकळा करून देण्यात यावी ही प्रशासनाला विनंती आहे.
काय नाव आपलं?
नाना अशोक गुंजाळ, उपसरपंच, खडकजांब.
काय सांगाल, कालचे एक तहसीलला निवेदन दिलं?
तहसीलदारांना निवेदन दिल्यानंतर आम्ही असं वारंवार पाठपुरावा करून अर्ज केला होता की वहिवाटीचा हा रस्ता आहे तो 612 गट नंबरमध्ये पश्चिम बाजूला ह्या वहिवाट होती, ती वहिवाट
काढून घ्या.
अडवण्यात आली चर मारून. तर तहसीलदारांना वारंवार सांगण्यात आले की आमच्या मुलांचं आता 15 तारखेपासून शैक्षणिक वर्ष सुरू होतं आहे, तरी त्यानंतर तलाठी आणि सरकारने पंचनामा करून वहिवाट मोकळी करण्यास सांगितली होती, तरी अद्यापही ती मोकळी झालेली नाही. आणि ती पंचायतीची सार्वजनिक स्रोताची विहीर आहे, त्या विहिरीपर्यंत पंचायतीने काम केलं आहे ग्रामपंचायत निधीमधून. तर ते 200 फूट फक्त रस्त्याचं काम केलं आहे, खडकजांब वडनेर रस्त्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
कशाचं काम केलेलं आहे?
पंचायतीपर्यंत केलेले.
तर 200 फूट रस्ता पंचायतीला माहीत नाही आणि आम्ही अर्ज करूनही भूमी अभिलेखवाल्यांनी तो रस्ता काही त्यांनी दाखवला नाही किंवा संरेखित करून दिलेला नाही.
काय नाव आपलं?
जनार्दन अशोक गुंजा.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.